राजकारणात काम करणारे प्रभाकर जगताप आर्ट ऑफ लिव्हिंग वृक्ष लागवड समन्वयक राजकारण सोडून आज एका वेगळ्या क्षेत्रात काम करतायत. आज शिंदेवाडी अष्टापूर तालुका हवेली इथे पुणे बाजार समितीचे संचालक रोहिदास उंद्रे यांनी या उपक्रमाला भेट दिली आहे. 65 एकर गायरानावर 25,000 या लक्ष्मीतरू वृक्षांची लागवड केली. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून प्रभाकरनं हा उपक्रम केलेला आहे. कमी पाण्यावर हा वृक्ष येतो, याचे अनेक फायदे आहेत. या उपक्रमाला भेट देऊन फार समाधान वाटलं असं वक्तव्य पुणे बाजार समितीचे संचालक रोहिदास उंद्रे यांनी केलं आहे. शिंदेवाडी गावाला आत्मनिर्भर करण्यासाठी शाश्वत विकास फाउंडेशन श्री श्री नैसर्गिक शेतीद्वारे सेवा म्हणून काम करत आहोत. तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी भेट द्यावी आणि अनेक प्रकारचं उत्पादन मिळवणारं हे झाडाची माहिती घ्यावी आणि स्वतःही झाडे लावावी, पर्यावरणाचं संरक्षण करावं असं आवाहनही रोहिदास उंद्रे यांनी केलं आहे. यावेळी PMRDचे पुणे संचालक स्वप्नील शेठ उंद्रे, माजी सरपंच हिंगणगावचे अंकुशराव कोतवाल आणि प्रभाकर जगताप उपस्थित होते.
आर्ट ऑफ लिव्हिंगचे जनक श्री श्री रविशंकरजी यांच्या संकल्पनेतून पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आणि आरोग्यवर्धिनी म्हणून लक्ष्मी तरू या झाडाची निर्मिती झालेली आहे आणि त्यातनं आमचे सहकारी मित्र प्रभाकरजी जगताप यांनी हा प्रकल्प हाती घेऊन गावच्या गायरानावरती आणि स्वतःच्या शेतीमध्ये लक्ष्मी तरू या वृक्षांची लागवड त्या ठिकाणी केलेली आहे. साधारणतः 2017च्या कालावधीमध्ये तत्कालीन आमदार बाबुरावजी पाचरणे साहेब आणि आम्ही सर्व कार्यकर्ते यांनी या ठिकाणी या लक्ष्मी तरू या वृक्षांचं, या रोपांचं वृक्षारोपण या ठिकाणी केलेलं असताना गेल्या 6-7 वर्षामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची वनराई ही भरलेली आहे. तसं पाहिलं तर अनेक वृक्षांच्या लागवडी आपण वृक्षारोपणाच्या माध्यमातून करत असतो, परंतु हा एक आगळा वेगळा उपक्रम प्रभाकरजी जगताप यांनी हा हातात घेतलेला असताना त्यातून पर्यावरणाचा समतोल राखण्याबरोबरच आरोग्यासाठी अनेक आजारावरती या लक्ष्मीतरू वृक्षाचा उपयोग पानांच्या माध्यमातून, फळांच्या माध्यमातून किंवा त्याचं जे प्रोसेसिंग युनिट नंतर त्याचं तेल असेल, पानांची पावडर असेल की वेगवेगळ्या प्रकारचं आपण कॉस्मेटिक जे बाहेरून वापरतो त्याऐवजी हे आयुर्वेदिक सगळं प्रोडक्ट, साबण असेल, चेहऱ्यावरच्या क्रीम असतील किंवा औषधे उपयोगी ज्या काही त्यातनं वस्तू निर्माण करता येतात त्याचं खऱ्या अर्थानं भविष्यामध्ये समाजाला, जनतेला, सामान्य माणसाला त्याचा उपयोग होईल अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी हा उभा राहिलेला आहे. आनंदाची बाब म्हणजे गायरानावरती जवळजवळ 25,000 वृक्षांचं वृक्षारोपण त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि ती सर्व झाडं जतन करण्याचं काम गेल्या 6-7 वर्षामध्ये त्यांनी स्वखर्चातनं या ठिकाणी केलेलं आहे. काही प्रमाणामध्ये लोकवर्गणी आलेली असेल, परंतु स्वतः खूप मेहनत त्याच्यामध्ये घेऊन साधारणतः 3000 फूट किंवा 3.5 किलोमीटरची पाईपलाईन त्यांनी हे सगळे वृक्ष जगवण्यासाठी या ठिकाणी या माळरानावरती आणलेली आहे. 2 शेततळी त्या ठिकाणी केलेली आहे. प्रत्येक झाडाला ड्रीपच्या पद्धतीने पाणी या ठिकाणी दिलं जातं आणि आता खऱ्या अर्थानं ही वनराई या ठिकाणी बहरलेली आहे. त्याचं कारण असं आहे की सर्व झाडं परिपक्व झालेली आहेत आणि यातून या तेल बिया, या बिया किंवा झाडांना फळं या ठिकाणी आलेली आहेत. ही आता फळं पिकण्याच्या मार्गावरती आहेत. फळांचा पल्प त्या ठिकाणी काढून शुगरच्या किंवा इतर आजारावरती त्याचा उपयोग होणार आहे आणि बियांपासनं तेल त्या ठिकाणी गाळून त्या तेलाचाही उपयोग आरोग्याच्या दृष्टीने वेगवेगळ्या मग मसाज असेल किंवा बाकीच्या गोष्टीसाठी त्याचा उपयोग होणार आहे. पानांच्या माध्यमातून रोज जरी आहारामध्ये आपण भाजीमध्ये 3-4 प्रकारची पानं, 3-4 पानं त्या ठिकाणी टाकली तरी त्याचा आरोग्यासाठी एक चांगला उपयोग होणार आहे. विशेषतः कॅन्सरसारख्या दुर्धर आजारावरती हा एक रामबाण उपाय म्हणून या झाडाच्या बाबतीमध्ये ते एक वेगळं महत्त्व आहे आणि म्हणून अतिशय याला आपण लक्ष्मी तरू म्हणतो, परंतु कल्पवृक्ष आणि लक्ष्मी तरू याच्यामध्ये काही फरक नाही. त्याला नावच लक्ष्मी तरू असं दिलेलं आहे, त्यामुळं लक्ष्मीपेक्षाही त्याचा उपयोग कमी नाही आहे. त्याच्याही पुढचा उपयोग या झाडांचा या माध्यमातून होणार आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम यांनी या ठिकाणी प्रभाकर जगताप आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी उभा केलेला असल्यामुळं त्यांना निश्चितपणानं भविष्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम त्यांच्या हातून या ठिकाणी घडणार आहे. कारण ही सगळ्यात मेहनतीचं काम म्हणजे ही झाडं जगवणं हे मेहनतीचं काम होतं आणि ती सगळी झाडं त्यांनी जगवलेली आहेत. तेवढे या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो त्यांच्या कार्यास पुढच्या.
Rajendra Shinde, Star Maharashtra News, Pune.